जनसामान्यांचा प्रहार न्यूजतर्फे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अशोक ठोमके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रोहिदास क्रांती सेना राष्ट्रीय संघटक सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अशोक ठोमके यांना जनसामान्यांचा प्रहार न्यूज टीमतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. डॉक्टर अशोक ठोमके यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. याचीच दखल घेत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जनसामान्यांच्या प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड आणि हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे यांनी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अशोक ठोमके यांनी सामाजिक कार्याची मुलाखत हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे यांनी जनसामान्यांचे प्रहार न्यूजच्या प्रेक्षकांसाठी घेतलंय. यामध्ये डॉक्टर अशोकराव ठोमके यांनी सांगितले की मी गोरगरीब मुलींच्यासाठी लग्न समारंभामध्ये त्यांना आवश्यक ती लागणारी लग्न करण्यासाठी सर्व साहित्य दिलंय. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तके वाटप, सामाजिक उपक्रमामध्ये कित्येक वेळा मदत केली आहे. वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर असो आणि महामारीच्या वेळी अनेक लोकांना मास्कचे वाटप आवर्जून केलंय. सर्वसामान्य गोरगरीब चर्मकार समाज बांधूंना मदत केली आहे. शेवटी जनसामान्यांचे प्रहार न्यूज टीमचे आभार मानले. या कार्याची दखल घेत शिवभीम महोत्सव दोन हजार चोवीस समाजरत्न निवडपत्र दिले.
रोहिदास क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संघटकचे सामाजिक कार्यकर्ते श्री अशोकराव टोंपे राव टोमके यांच्या वाढदिवसाच्या जनसामान्याच्या प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमने त्यांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहे. धन्यवाद. तरी त्यांचा सामाजिक कार्याचा आढावा फार मोठा आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात कार्य केलेले आहे. ते त्यांच्या मुखातून आमच्या प्रेक्षकांना चार शब्द ऐकावेत ही विनंती.
हो, नमस्कार. मी अशोक ठोमके. मला गेल्याच वर्षी डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे म्हैसूर युनिव्हर्सिटीची. मी न्यू इंडिया इन्शुरन्समधून असिस्टंट डिव्हिजन मॅनेजर म्हणून रिटायर झालो. त्यानंतर सामाजिक काम करायला चालू केलं. विविध वृद्धाश्रमांना मदत करणे, लहान मुलांच्या अनाथ आश्रमांना मदत करणे, काही ग्राहक पंचायतमध्ये ग्राहकांच्यावर अन्याय झाला त्यांचे अन्याय सोडवून देणे, तर आणि काही वृक्षारोपण करणे, हे करणे, असं विविध उपक्रमातून मी सामाजिक काम करत आहे. लोकांना मदत करणे, काही अडचणीला हे करणे. त्याच्यानंतर या माझ्या सगळ्या कार्याची दखल घेऊन गेल्या वर्षी म्हैसूर युनिव्हर्सिटीने मला डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केलेलं आहे. त्यानंतर मग मी आता तरणकर समाज क्रांती सेनेचा राज्याचा संघटक आहे. त्याच्यातून वधूवर सूचक, तर काही आपल्या लोकांना मदत करणे, काही लोकांना सरकारी कामात मदत करणे, असे विविध कामात लोकांना मदत करत असतो आणि बऱ्याच लोकांचं का नाही अडीअडचणी सोडवत असतो. एवढेच म्हणजे धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते अशोक ठोमके यांनी अ, सामाजिक क्षेत्रामध्ये ते कु- कुवारी महिला असतील त्यांच्यासाठी अ, त्यांना अनमोल अशी मदत केली आहे. ते वधूवर मेळाव्यामध्ये असो किंवा त्यांच्या घरोघरी जाऊन अडीअडचणी समजून त्यांच्या कन्यादानासाठी अनमोल अशी मदत केली आहे.
कन्यादान.
तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अ, वह्या पुस्तकाचे वाटप, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे प्रत्येक क्षेत्रात त्यांचे म मदतीचे अविरत सेवा चालू आहे. त्यांच्या या उज्ज्वल सामाजिक कार्यकर्त्याला जनसामान्याचे प्रहार न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.